महाराष्ट्राचा आयुक्त साहेबांनी प्रेझेंटेशन केलं या ठिकाणी त्याच्यामध्ये शेवटचं जे जे ट्रॅफिकचं होतं मी सगळं पाहिलं म्हणजे ट्रॅफिकचं ट्रॅफिकच हे दाखवलं तुम्ही त्याच्यामध्ये तारीख मी फार जवळून पाहिली ती म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा भाऊ या दिवशी सुद्धा आपणच मुख्यमंत्री होता काल एक बावच प्राणी म्हणत होता की आम्ही आमच्या टायमाला हे ऐकता लय आता त्या प्राण्याला कसं काय मला माहिती नाही रात्रीचे स्वप्न पडतात काय होतात मला माहिती नाही पण दोन हजार पंधरा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला ला भाऊ आपणच याचं उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतर याची भूमिपूजन सुद्धा आज आपल्या असले होते आमच्या अध्यक्ष आले तिथे बाबू भाऊ सांगताना यांना इतकी शालजोडी मध्ये मी यांना यांना उठता बसता मी दिसेल भाऊ ही उठता बसता मी दिसेल भाऊ आम्ही कधीच इथं बसलत ना जेवढे पण माझे प्रतिनिधी आपल्या आपले, आपले प्रतिनिधी भाजपचे जेवढे पण आहेत इकडे उभे आहेत त्या माझ्या भगिनी कुठलेही भूमिपूजन आणि उद्या गटन होईल भूमिपूजन तर ठीक आहे सगळ्यांच्या समोर होत आता इथून पुढल्या काळामध्ये मला असं वाटतंय जी जे विकास प्रकल्प होतात त्यांच्या निविदा कुठल्या तारखेला निघाले हे पण सांगावं लागलं आपल्याला काय होते निविदा निघाल्यानंतर कामाची प्रोसेसच लोकांना काय माहिती नाही भाऊ हे सांगण्यामागचं माझं तात्पर्य थोडं वेगळं आहे ऍक्च्युली कमिशनर साहेब असतील किंवा आयुक्त साहेब असतील इतकं सुंदर आता तुम्ही पाहिलं फार तीन वर्ष एकदम चांगलं काम झालेलं आहे भाऊ दोन हजार सतरा नंतरची जी काही कामं विकास कामं होती त्या कामासंदर्भातला तर मी प्रत्येक वेळेस करत असतो सगळीकडे सांगतच असतो भाऊ ही निविदाची तारीख सांगण्याची गरज का वाटली मला माहिती आहे कारण आजकाल काही लोकांना यांना विस्मरण व्हायला लागलं काही लोकांना स्मरणच राहत नाही म्हणजे आपण असं म्हणतो ना ते भावचाळण्याचा प्रकार असतो बघा तो जरा भावचाळण्याचा प्रकार जास्त आढळायला लागला मला अफा आता मी साध एक म्हणजे आयुक्त साहेब हे इथून पुढल्या काळामध्ये आपण आपल्या अधिकाऱ्यांना सांगावं अशी माझी विनंती आता हे संत सृष्टीचं काल आज उद्घाटन झालं तर एक कोणतरी म्हणजे कालपासून मला माझे बरेच सहकारी भाऊ मला म्हणत होते किंवा सृष्टीबद्दल जरा आयुक्तांनी सांगितलं पाहिजे कधी तारीख त्याची हे ते सगळं सांगितलं पाहिजे पण आयुक्तांना बंधन आहेत काही ते राजकीय बोलू शकत नाही पण मला काही बंधनं नाहीत मी बोलू शकतो आणि मी तसं उत्तर देणं गरजेचं वाटत नाही पण आज उत्तर नाही पण हे सगळ्यांच्या माहितीसाठी असलं गरजेचं आहे बहु सृष्टी ज्या वेळेस त्याचं भूमिपूजन झालं ना ज्यावेळेस भूमिपूजन झालं ती तारीख होती पंचवीस मे दोन हजार तेरा पंचवीस मे दोन हजार तेरा त्यावेळेस महापौर कोण होत त्यावेळेस आमदार कोण होत याच्यात मला जायचं नाही पण ती तारीख होती पंचवीस मे दोन हजार तेरा याची पहिला टप्पा निविदा पहिला निविद पहिली निविदा भाऊ पहिली निविदा निघाली बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंधरा याच्यामध्ये निघाली भूमिपूजन कधी केले दोन हजार तेरा मध्ये आणि एक वर्षांनी निविदा निघाली भाऊ त्याची कारण का माहिती हो दोन हजार तेरा नंतर लगेच दोन हजार चौदाला विधानसभेच्या निवडणुका होत्या विधानसभेच्या निवडणुका होत्या म्हणून त्यांनी आपा दिला नारळ ठोकून आणि भूमिपूजन केलं पण काहीच नाही कागदोपत्री काहीच नाही याचा दुसरा टप्पा याची वर्क ऑर्डर भाऊ याची वर्क ऑर्डर सात मार्च दोन हजार पंधराला उद्घाटन दोन हजार तेरा झाले भूमिपूजन हे फक्त लोकांना फसवण्यासाठी आहे आता त्याच्यात जायचं नाही कारण अजून सुद्धा म्हणजे त्यांची जी काही सवय आहे या संदर्भामध्ये याच्यात मला अक्षरशः काल फार वाईट वाटलं आम्ही मान्य आम्ही मान्य केलं कल्पना ही तुमची आहे पण ती कल्पना तुम्ही घाईघाई करत असताना लोकांना फसवलं तुमच्याकडे कुठलं टेंडर नव्हतं कुठली वर्क ऑर्डर नव्हती कुठलं बजेटमध्ये त्या संदर्भातलं नाव नव्हतं ना आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्याचं भूमिपूजन केलं होतं मग सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं भाऊ की या सगळ्या गोष्टी लोकांपुढे आल्या पाहिजेत आणि मग असं वाटतं कधी कधी की प्रशासन ज्या वेळेस उद्घाटन करत ज्यावेळेस पण उद्घाटन करतं त्यावेळेस भूमिपूजनाची तारीख आणि आज त्याच्यानंतरच्या टप्प्या टप्प्याच्या तारखा या सुद्धा मला वाटतं तुम्ही साईडवर तुमच्या पीसीएमसीच्या टाकल्या पाहिजेत जेणेकरून लोकांना कळेल खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प आहे म्हटले अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प आहे आणि आम्हाला बारा वर्ष थांबावं लागलं म्हंटले हा प्रकल्प करायला आणि थांबवण्याचं कारण त्यांनी वेगळंच सांगितलं भाऊ म्हणजे जे माझ्या बुद्धीत पण बसत नाही किंवा माझ्यावर काम करणारे कुठल्या लोकांनाही ते पाठणार नाही माझा असा प्रश्न आहे आज या व्यासपीठाच्या माध्यमातून ज्यांनी कुणी का काला हा विषय काढला होता त्यांना हा प्रश्न आहे माझा मध्ये अडीच वर्ष आपलं सरकार होत त्यावेळेस तुम्हाला हे सुचलं नाही मग आजच का तुम्हाला सुटलं की आम्हाला बारा वर्ष थांबावलं कुणाच्या कामामध्ये आडव येत नाही आम्ही जी पण कामं करायची ती प्रामाणिकपणे लोकांसाठी लोकांच्या हितासाठी करत असतो अनेक प्रश्न असे आहेत की जे आजपर्यंत कधीही सुटले नाहीत ते दोन हजार सतरा नंतर भाऊ आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर या शहरातल्या नागरिकांचे अनेक प्रश्न जे कधीही सुटले हो नव्हते अनेक लोकांनी आश्वासन दिली ते सोडल्याचं काम भाऊ आपण आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर केलं अनेक के लोकांनी भाऊ आज आज संतपीठाचं आपण उद्घाटन केलं संतपीठाचं उद्घाटन केलं संतपीठाचं उद्घाटन केलं पण संतपीठ उभं राहताना त्याच्यामध्ये कशा प्रकारच्या अडचणी आल्या हे प्रशासनाला माहिती आहे आणि ते सोडवण्यासाठी तुम्ही कशी मदत केली ही पण लोकांपुढे आली पाहिजे भाऊ संतपीठ आपल्या शेजारी मोरे सर्वच आदरणीय सदानंद महाराज मोरे त्यांना माहितीये या संतपीठाची जागा ज्यावेळेस आम्ही राज्य सरकारकडे मागितली तेव्हा राज्य सरकारने ही संतपीठ म्हणून ही जागा आपल्याला विनामूल्य देता येणार नाही अशा संदर्भातला आम्हाला सांगितलं त्यावेळेस याच प्रशासनानं आम्हाला मदत केली आयुक्तांना याच ठिकाणी शाळेच्या आरक्षणासाठी जागा मागितली आणि ती आम्हाला विनामूल्य मिळाली आणि त्याच्यानंतर हे संतपीठ उभं राहिले आज संतपीठ उभं राहिल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना अभिमान आज खरंच अभिमान वाटेल तुम्हाला आज मला पण इतका अभिमान वाटला त्या ठिकाणी गेल्यानंतर आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे एकदम पारदर्शक काम ते संस्थापक आपलं संचालक मंडळ प्रशासकीय प्रशासन म्हणून आयुक्त त्या ठिकाणी करते मग शिक्षकांची निवड असेल विद्यार्थ्यांसाठी असलेला ड्रॉ असेल एकदम पारदर्शकपणे त्या ठिकाणी करते याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे मध्यंतरीच्या काळामध्ये आपण आपण या पंचक्रोशीत राहणारी लोक सदानंद महाराज मोरे आपल्यासाठी काय नवीन व्यक्ती नाहीये आपण सगळेजण परिचयात परिचित आहोत त्यांना अशा व्यक्तींच्या संदर्भामध्ये सुद्धा एक राजकीय आपला स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी अशा व्यक्तींनी सुद्धा आरोप करण्याचं काम काही महाभागांनी केलं आता आयुक्त साहेबांनी प्रेझेंटेशन केलं या ठिकाणी त्याच्यामध्ये शेवटचं जे ट्रॅफिकचं जे होतं मी सगळं पाहिलं म्हणजे ट्रॅफिकचं ज्या वेळेस हे दाखवलं तुम्ही स्लाइड दाखवली त्याच्यामध्ये एक तारीख मी फार जवळून पाहिली ती म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा भाऊ या दिवशी सुद्धा आपणच मुख्यमंत्री होता काल एक भावचळेला प्राणी म्हणत होता की आम्ही आमच्या टायमाला हे ऐकता लय केलं आता त्या प्राण्याला कसं काय मला माहिती नाही रात्रीचे स्वप्न पडतात तर काय होतं मला माहिती नाही पण दोन हजार पंधरा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला भाऊ आपणच याचं उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतर याची भूमिपूजन सुद्धा आज आपल्या होते आमच्या अध्यक्ष आले बाबू <laughs> भाऊ सांगताना यांना इतकी शालजोडी मध्ये मारेन मी यांना यांना उठता बसता मी दिसेल भाऊ ही उठता बसता मी दिसेल भाऊ आम्ही कधीच इथं बसल ना जेवढे पण माझे प्रतिनिधी आपल्या आपले प्रतिनिधी भाजपचे जेवढे पण आहेत इकडे उभे आहेत त्या माझ्या भगिनी सगळ्या या कधीच चुकीचं काम केलेलं नाही कधीच चुकीचं काम केलं नाही भाऊ आज हे सगळे भूमिपूजन पाहताना लोकांच्या चेहऱ्यावरच आनंद आम्ही पाहतो भाऊ दोनशे फूट उंच पूर्ण महाराष्ट्रात भगवा ध्वज उभं करण्याचं काम सुद्धा आपल्याच कारकिर्दी भगवा ध्वज उभं करण्याचे काम सुद्धा आपल्या कारकिर्दी भाऊ कमिशनर म्हणून पोलीस कमिशनर म्हणून ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने विचार केला जातो त्यावेळेस प्रत्येक नागरिक म्हणला जातो या शहराचं अस्तित्व निर्माण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालं वेगळं आयुक्तालय झालं वेगळं आयुक्तालय झाल्यामुळं वेगळं प्रशासन आलं वेगळी वेगळा स्टाफ आला वेगळी ताकद आली आणि त्याच्याबरोबर त्याला साजेल असं सा काम आदरणीय पोलीस कमिशनर साहेबांनी केलं आयुक्त शेखर सिंग साहेब म्हणून प्रशासन आल्यानंतर आयुक्त शेखर सिंग साहेब आले पण प्रशासन म्हणून प्रशासन अनेक आरोप झाले अनेक आरोप झाले पण ही जी कामं काही महत्वाची झाली ज्यावेळेस शास्तीकर माफ करण्याचा विषय आला त्यावेळेस प्रशासनानेही आपल्याकडं या संदर्भामधलं पत्र पाठवलं होतं ते या शहरातल्या नागरिकांच्या दृष्टीनं महत्वाचं होतं शास्तीकर माफ करण्यासंदर्भातला जो अहवाल आहे तो माफ केल्यानंतर किती टॅक्स हा महापालिकेत भरला जाईल अशा संदर्भातलं जे पण काही प्रपोजल आहे हे आयुक्तांनीच आपल्याकडे दिलं होतं त्यामुळं आज या शहरातल्या अनधिकृत बांधकामांवरला सगळा शास्तीकर माफ करण्यासाठी सुद्धा या महापालिकेच्या प्रशासनात आपल्याला मदत झालेली कामास खेळ आंध्र धरण भाऊ वेगवेगळ्या माध्यमातलं प्रशासन म्हणून सुद्धा त्या ठिकाणी एकदम चांगलं काम होत आहे भाऊ मध्यंतरीत आता दे एक फक्त आठ दहा एक महिन्याभरा एक चार पाच म्हणजे एक दीड महिन्यापासलं थोडस तर संभ्रम आमच्या नागरिकांमध्ये झालाय थोडासा ऐक ते भाऊ तुम्ही क्लिअर करा कारण काय होतंय तो डीपी आणि टीपी याच्यामध्ये विनाकारण करान, विनाकारण आम्हाला भरडलं जाते त्याच्या माग साहेबांचा उद्देश चांगला असेल वाईट असेल याच्यात आम्हाला काय जायचं नाही पण भाऊ त्या डीपी आणि टीपी लोकांना इतकं काही नॉलेज देणारे लोक निर्माण झालेत या शहरामध्ये इतकं काही नॉलेज देतात कदाचित जर भाऊ तिकडं परदेशात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कळालं की तज्ज्ञ लोक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतात तर कदाचित भाऊ तुमच्याकडं मेसेज सुद्धा येईल की या लोकांना आमच्याकडे पाठवा मग इतकी तज्ज्ञ लोक आहेत रोज पॉडकास्टच्या माध्यमातनं रोज पॉडकास्टच्या माध्यमात इतकं ज्ञान लोकांना देतात यांनी जर एवढं ज्ञान घेतलं ना कदाचित या दोघांच्या ती दोघं असते <laughs> आय एस झाले असते आय पी एस झाले असते त्यांना असं कुठेही बसून पॉडकास्ट करून आपलं म्हणजे गावरान भाषा बोललो असतो बाबा पण नको तुमच्या समोर बोलाय नको यांना थोडस मला असं वाटतं यांचा मेंदू यांचा जो बुद्धीचा जीव मेंदू आहे ना हा प्रदर्शनात ठेवला पाहिजे जर कुठं गैरसमज भाऊ करायचा असतील जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचे असतील तर यांचा मेंदूच वापरला पाहिजे संभ्रम निर्माण गोष्टी सांगता येतील याच्यामध्ये मला माहिती आपल्याला पुढे जायचं आहे मी काही जास्त बोलणार नाही पण ह्या गोष्टी काल मला जरा लागल्या जरा थोडं भाऊ त्यामुळे थोडस बोलतो मी पुढे भाऊ संतपीठाच्या नंतर आपल्या आयुक्तांनी एक दिव्यांग भवनच्या संदर्भामध्ये तिथं आपण कौशल्य विकास चालू करतो एकदम चांगलाय भाऊ भाऊ दिव्यांग झालं कधी दि। याची पण तारीख आयुक्तांनी सांगितली असती तर फार याचं उद्घाटन कुणी केलं याच्यात मला जायचं नाही त्याच उद्घाटन करणाऱ्या व्यक्तीने जरी ते नाव जाहीर केलं असतं की ही दोन हजार सतराला या पिंपरीच महापालिकेमध्ये महापौर नितीन अप्पा काळजी होते त्यानंतर महापौर राहुल दादा होते या भारतीय जनता पार्टीच्या उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे दिव्यांग भवन उभं राहिलं हा बऱ्याच लोकांचा या पिंपरी चिंचवड शहराच्या जळणघटीमध्ये योग नाकारत नाही पण आमचं पण योगदान आहे ना आमचं पण योगदान आहे आम्ही पण बऱ्याच ठिकाणी योगदान दिले ना जर आमच्या पिंपरी चिंचवड शहर शहरांनी जर शहरात शहरातल्या नागरिकांनी तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय केलं लगत बसला असता घंटा वादो बसला असता म्हटलं असता याच्यात मंदिरात पण हे गोष्टी समजल्या पाहिजेत भाऊ आपल्या सगळ्यांना आता जे जे लोक इथे येऊन सांगतात आम्ही तीस वर्ष पस्तीस वर्ष चाळीस वर्ष हे केलं आम्ही कुठं नाकारतो तुम्ही केलं की तुम्ही आम्ही कुठं नाकारतोय नाही केलं केलं तुम्ही मग दोन हजार पासून आम्ही पण केले ते पण सांगणं गरजेचं आहे ना तुम्ही केलं ते चांगलं केलं यांच्या हातातून गेलं नाही दोन हजार पासून यांच्या पिंपरी पिंपरींचोड महापालिकेतला सगळ्या हा विकास कामा कोण पाच वर्ष गेलत नाही ना मला महापौर करा म्हणायला मला म्हणायला पिंपरींचोड शहराच्या जा बाहेर जायची गरजच नाही पडली भाऊ तुम्ही सगळे अधिकार इथल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून घेत दिले आणि आज या पिंपरीचोड शहरातला प्रत्येक नगरसेवक आज इथं एकदम पारदर्शक काम करतो आपण मी कोणाला हे करत नाही जे चांगलं ते चांगलं जे वाईट ते वाईट आणि घ्यायचे अंगावर पाहिलं ना सगळं अंगावर घ्यायची आहे मला मी कुणाला घाबरत पण नाही आणि जे स्पष्ट आहे स्पष्ट आहे सांगताना स्पष्ट सांगताना माझा एक पाऊल अजिबात ढगमत जाईल स्पष्ट सांगताना माझा आहे ना अजिबात पाऊल डगमगणार नाही अजिबात नाही खरं सांगता मी आम्ही केलंय ना भाऊ आम्ही नगर नगरसेवकांनी केलंय सगळं इथं प्रत्येकानं आपल्या रात्रंदिवस दिवस एक केलाय करोनामध्ये कोविड मध्ये सगळे घरात बसले होते आम्ही करोना कोविड मध्ये रस्त्यावर होतो भाऊ लोकांच्या लोकांची सुरक्षा घेत होतो भाऊ आमच्या घराच्यांनी पण आढळलं नाही आम्हाला की तुम्ही का जाता आम्हाला होईल माझ्या परिवारातला एक अनेक सदस्य भाऊ कोविडच्या हे झाला मला स्वतःला झाला पण कधी मला आढळलं नाही माझ्या घरच्यांनी कुणालाच आढळलं नाही भाऊ जीव तळ तळतो आम्हाला कुणाच्या बद्दल बोलायचं नाही पण कोण आमच्या कामावर जर संशय घेत असेल तर त्यांचं राजकारण कितपत लोकांनी ऐकून घ्यायचं याच्या संदर्भात सुद्धा लोकांपर्यंत पोचलं पाहिजे खरं काय खोटं काय ते मी आता एक छोटीशी विनंती बाबा आपल्याला करतो आमच्या मुशीची काही ग्रामस्थ मंडळी आले आणि काही आमचे चरवलीचे आणि चिखलीचे ग्रामस्थ मंडळी त्यांचे एक निवेदन आहे ते तुम्ही घ्या आणि बाबू एक दुसरी एक विनंती माझी राहील की लवकरच या भारतामध्ये सगळ्यात मोठा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा शिल्प या आमच्या मुशी परिसरामध्ये होत आहे भाऊ जवळजवळ एकशे चाळीस फूट आहे आणि चाळीस फुटापर्यंत किल्ला आहे त्याच्यावर शंभर फूट शिल्प आहे भाऊ त्या उद्घाटनाला सुद्धा तुम्ही असलं पाहिजे आणि एक छोटीशी विनंती माझी अजून एक राहील की काही प्रोटोकॉल मध्ये जरा बदल केला तर बदल होईल बरं होईल भाऊ काय होतं करून जातो आम्ही आणि नाव लावते दुसऱ्याचं असं होतं पुढल्या पिढीला कळलं पाहिजे की ह्या एक हजार वर्ष पूर्ण टिकणारं काम आयुक्त शेखर सिंग साहेबांच्या याच्यात झालं तुमच्या याच्यात झालं कमिशनर साहेबांच्या आणि कदाचित छोटसं माझं नाव पण टाका तिथं म्हणजे कदा म्हणजे सांगण्यामागचा सा उद्देश काय माहितीये का खाडे सर की तिची विसरत चाललेत ना लोक विसरत त्यांच्या पुढल्या पिढ्यांना तरी लक्षात